गुणें सकुमार सावळें दोंदील पहापा निराळें केवी वोळलेंगे माये। सुखे चैतन्याची बुंथी वोतली ब्रह्मादिकां न कळे ज्याची थोरीव। तो हा गोवळियांच्या छंदे क्रीडतु साजनी नवल विंदान न कळे मावरया। डोळे बैसले हृदयी स्थिरावले मन नुठी तेथून काही केल्या। सच्चिदानंद पदी पदाते निर्भेदी निजसुखाचे आनंदी माये क्रीडतुसे। तो हा डोळिया भीतरी बाहिजू अभ्यंतरी जोडे हा उपावो किजो रया। गुणांचे पै निर्गुण गंभीर सदसुखाचे उद्धार जे प्रकाशक थोर सकळ योगाचे। आनंदोनी पाहे पा साचे मनी मनची मुरोणी राहे तैसे। बाप रखुमादेवीवरा विठ्ठले की मुसेमाजी अळंकार मुराले श्रीगुरुनिवृत्तीदाने श्रीगुरुनिवृत्तीने दाविले सुखरया। जो गुणांची खाण आहे, जो सुकुमार आहे, त्याचे दोंदील पहापा, त्याचे जे निराळे रूप आहे ते सर्वांनी पहा. तो श्रीकृष्ण साक्षात सुखाची एक चैतन्याची बुंथी ओतलेली आहे. ब्रह्मादिकांना सुद्धा जे कळले नाही ती त्याची थोरवी गोकुळवासियांना कळलेली आहे. तो हा गोकुळामध्ये क्रीडा करत आहे. सगळ्या साजणींना नवल झालेले आहे. त्याचे रूप डोळ्यामध्ये स्थिरावलेले आहे. मन तिथून काहीही केल्या निघत नाही. सच्चिदानंद पदी जो बसलेला आहे तो निजसुखाचे आनंदी आहे. तो हा डोळ्यामध्ये आणि डोळ्याच्या बाहेरसुद्धा साठलेला आहे. गुणाचे आणि निर्गुण गंभीर सदसुखाचे जो आहे तो उद्धार करतो आहे. आनंदोनी पाहे साचे मनी आणि तो मनामध्येच राहतो आहे. बाप रखुमादेवीवर जो माझे पती श्री विठ्ठल आहेत ते पूर्ण अलंकाराने मुरालेले आहेत असे श्री गुरु निवृत्तीदासांनी सांगितलेले आहे.